नमस्कार. देवळी. देवळी हा भारतातील, महाराष्ट्रातील, राजस्थानातील एक आपल्या वास्तुकलेतील एक महत्त्वाचा घटक आहे. तो घटक पूर्वी सजावटीसाठी वाड्याच्या बाहेर, किल्ल्यांच्या बाहेर लावला जायचा किंवा आपल्या घरांमध्ये एक छोट्या स्वरूपात कोनाडा म्हणता येईल त्याला, तसं एक डिझाईन राहायचं. ते डिझाईन एक छोट्या स्वरूपात किंवा एका विशिष्ट स्वरूपात, आधुनिक स्वरूपात थोडंसं आणण्याचा प्रयत्न केला आहे. तर ही देवळी गेले आम्ही 2 वर्षापासून याच्यावरती काम करत आहोत. जवळपास आत्तापर्यंत आम्ही एक 2,500 ते 3,000 देवळी ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये विकसित केलेल्या आहेत. तर ह्या देवळीबद्दल आज डिटेल माहिती व्हिडिओ एक करावा अशी खूप जणांची मागणी होती, तसा आज व्हिडिओ करत आहे. यामध्ये वेगवेगळ्या सायझेस आहेत. सर्वात लहान साईज ही 4 बाय 6 इंच आणि सर्वात मोठी साईज ही 18 बाय 24 इंच. सो 4 बाय 6, त्यानंतर ही 7 बाय 10, त्यानंतर ही 8 बाय 12, 10 बाय 15, 12 बाय 17 आणि 18 बाय 24. सो ह्या प्रत्येक देवळी ही MDFची बनवलेली आहे. यामध्ये प्रत्येकामध्ये खण आणि पुढे एक प्रोटेक्शन ॲक्रेलिकचं आहे. काही देवळ्यांना छोटा प्लॅटफॉर्म दिलेला आहे, तो ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही तो ठेवू शकता किंवा काढून पण ठेवू शकता. सो बघा, याच्यात नाही आहे आणि याच्यामध्ये आहे. सो ह्या साईजेस ज्या देवळ्या आहेत, आता ज्या 10 बाय 15च्या पुढच्याच देवळ्या आहेत त्यांना ब्रासची फुलं देण्यात येतात, त्यामुळे अजूनच याचा एक लुक वाढतो. त्यानंतर काही देवळ्यांना जर असं आवश्यक असल्यास इथे आम्ही एक छोटी गॅलरी पण दिली आहे, ज्या गॅलरीमध्ये आपण एखादी मूर्ती किंवा मग अजून एखाद्या आपल्या जे काही आवडीच्या कलाकृतीत त्या आपण ठेवू शकतो. सर्वात मोठी देवळी जी आहे 18 बाय 24 इंचाची, ही ह्या देवळीमध्ये आपण पांडुरंगाची मूर्ती समजा 12 इंचची ती बसते. यामध्ये अजून एक हा पर्याय दिला आहे की याला आम्ही हा राऊंड कॉर्नर थोडासा ऑप्शन ॲड केला आहे. जर ह्या देवळ्यांचे आपण ॲप्लिकेशन्स बघितले तर इथे मी मागे भिंतीवरती वेगवेगळ्या प्रकारे ते लावले आहेत. ह्या बघा, ह्या विविध सायझेस इथे मी सगळ्या लावल्या आहेत. यामध्ये काही ठिकाणी प्लॅटफॉर्म आहे, तिथे आपण काही आर्टिफॅक्ट ठेवू शकतो. छोटी ही मोठी आहे. काही ठिकाणी ह्या प्रत्येक देवळीला आपण कापड बदलण्याची व्यवस्था मागे दिलेली आहे किंवा तुम्ही तो सहज ओपन करू शकता. इथे पैठणीचा हा एक फॉर्म आहे. त्यानंतर थोडा जर आपण मोठा बघितला तर ही जी देवळी आहे याला जी गॅलरी आहे त्याला सपोर्ट आणि वरती 2 ब्रासची फुलं, तर असं एक मूर्ती पांडुरंगाची किंवा मग विठ्ठल रुक्मिणी मूर्ती यात बसते. असंच एक अजून थोडी एक 18 बाय 24 साईज आहे. यामध्ये महाराजांची राजमुद्रा मागे आणि पुढे प्लॅटफॉर्म मूर्तीसाठी हा दिलेला आहे. सो हे काही पर्याय आहे. त्यासोबत कॉम्बिनेशन जर आपण बघितले तर कॉम्बिनेशनमध्ये हे एक असा एक कॉम्बिनेशन आहे की जे 4 देवळ्या एकत्र केलेल्या आहेत. किंवा मग अजून एक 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 थोडंसं विशेष कॉम्बिनेशन म्हणजे हे 18 बाय 24 साईज आहे, पण मध्ये एक देवळी आणि बाजूला 2 देवळ्या, ज्यामध्ये आपण आता सध्या खण लावलेला आहे, पण तुम्ही इथे तुम्हाला वाटल्यास तर सेंटरला एखादा फोटो तो पण तुम्ही इथे लावू शकता. एक अजून एक प्रकारची एक देवळी आहे जी आपण बेसिकली वारकरी सेट किंवा मग अजून काही मूर्ती ठेवण्यासाठी ही राऊंड कॉर्नर देवळी आहे, थोडी आडवी आहे ही. ह्या देवळीमध्ये तुम्ही बघू शकता की हे वारकरी सेट किंवा अजून तत्सम काही आर्टिफॅक्ट्स आपण ठेवू शकतो. तर किंवा आता इथे काही फोटोचा जर बघितला तर फोटोमध्ये जसं ह्या देवळीमध्ये महाराजांचा फोटो आहे, तर फोटोही सहज तुम्ही याच्यात लावू शकता. एक विशेष देवळी ही आहे बघा, ज्याच्यामध्ये आपण याचा रंग जो आहे तो हा आता डार्क ब्राऊन आहे, तर त्याच्याऐवजी आपण हा आता इथे पांढरा रंग दिला आहे. सो पांढरा रंग पण असं किंवा इतर असं जो जो रंग मॅचिंग हवा असेल तसा पण आपण याला करू शकतो. सध्या पांढरा आणि हा रंग आहे. यामध्ये एक डार्क पैठणी लावल्यामुळे आणि ह्या दोन ब्रास फ्लॉवरमुळे त्याला अजून एक सौंदर्य वाढलेलं आहे. हा एक पर्याय आहे ज्याच्यात बघा तुम्ही फोटो, महाराजांचा फोटो सेंटरला आहे, साईडला तीन देवळे, थोडी मोठी देवळी आहे, ही 2.5 बाय 3 फुटाची आहे. तर हा एक ऑप्शन आपण अशा प्रकारे कॉम्बिनेशन करू शकतो. एक असा एक हे बघता की याच्यामध्ये एक यंत्र आणि मंत्र किंवा अजून तुम्हाला जसं फॉर्मॅट जो लिहायचा तो पण तुम्ही याच्यात लिहू शकता. हा एक देवळी फॉर्मॅट अजून हा ट्रायल मोडमध्ये आहे, ज्याच्यामध्ये आपण लाकडी देवळी ही बनवण्याचा प्रयत्न करतोय, जी एक बॉक्स फॉर्ममध्ये आहे, पण आता अजून त्याला त्याचं काम चालू आहे. सो अशा प्रकारच्या देवळी आपण ज्या आतापर्यंत केल्या आहेत त्या आपण ह्या सर्व देवळी ज्या ज्या सायझेस मला नेहमी जे मागणी असते तर ह्या 4 बाय 6 ते 18 बाय 24, तर आता मी ह्या असे जे जे मेकिंगचं किंवा बनवण्याचं प्रमाण आम्ही वाढवलेलं आहे, त्यामुळे ह्या देवळ्या आमच्याकडे आता नेहमीच अवेलेबल असतातच. सो तुम्हाला जर यात काही काही कस्टमायझेशन म्हणजे रंगांचं किंवा मग फुलं किंवा प्लॅटफॉर्मचं तुम्ही करू शकताच. तर आत्ता ह्या आम्ही याचं पॅकेजिंग आम्ही काही बदलतो आहे आणि त्यामुळे ह्या तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचायला सोपे होतील. आमच्या स्टोअर आमचं रावेतला आहे पुण्यामध्ये, तुम्ही या स्टोअरला पण भेट देऊन ह्या निवडू शकता किंवा तुम्हाला जर ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर तुम्ही आमची वेबसाईट आहे kajva.com म्हणून, तिथे तुम्ही मागू शकता किंवा तुम्हाला जर अजून काही बल्क ऑर्डर याच्या द्यायची असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला पण आमच्या कॉन्टॅक्ट करू शकता. बऱ्याचदा ह्या बल्क ऑर्डरसाठी जिथे लग्नामध्ये रिटर्न गिफ्ट देण्यासाठी किंवा मग अजून काही कारणासाठी पण आपण हे भेट म्हणून देऊ शकतो. Thank you.
आयुष्य उजळवणारा काजवा.